नमस्कार मंडळी, आज आपण करतोय नाचणीचे मुद्दे, ragi balls म्हणता येईल किंवा नाचणीचे balls म्हणता येईल. करायला अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे, खूप हेल्दी आहे, कर्नाटका स्पेशल रेसिपी आहे. यासाठी 4 वाट्या पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. पाणी आपलं जोपर्यंत गरम होतं आहे तोपर्यंत आपण काय करूया, एका वाटीमध्ये चमचाभर नाचणीचं पीठ घालायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, 2 चमचे आपण 2 ते 3 चमचे घालायचं आहे पाणी आणि हे पीठ आपण छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे पाणी आणि पीठ. आणि हे काय करायचं आहे, आपल्या जे पाणी गरम होतं आहे त्यामध्ये घालायचं आहे. याला छान उकळी आली पाहिजे. हे जे मुद्दे आहेत हे अतिशय हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि म्हणायला मेन इन्ग्रेडियंट आपला एकच आहे, ते म्हणजे नाचणीचं पीठ. आता याला छान उकळी आली की त्यामध्ये 2 वाट्या घालायचं आहे आपल्याला नाचणीचं पीठ. आता नाचणीचं पीठ यामध्ये 2 वाटी घालून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी घेरून घ्यायचं. घेरण्यासाठी मी चमच्याचा उपयोग करा किंवा लाटण्याचा उपयोग करा. आणि जेवढ्या गाठी होतील ना तेवढ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. आता आधी आपण पाण्यामध्ये पीठ कालवून घातलं होतं, त्यामुळे गाठींचं जे प्रमाण आहे ते कमी होतं किंवा गाठी झालेल्यासुद्धा अगदी पटकन फुटतात. तर अशा तऱ्हेने आपण हे सगळं छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. ज्या गाठी आहे त्या लाटण्याच्या साहाय्याने सगळ्या फोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर आपण तूप घालायचं आहे. बघा, यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि याला दणदणीत अशी वाफ येऊ द्यायची आहे. त्याला मस्तपैकी अशी छानपैकी वाफ येऊ द्यायची आहे. वाफ आल्यावर त्याला हात लावून बघायचं, जर हाताला चिटकत नसेल तर पीठ आपलं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याचे balls बनवायचे तर तुम्ही एका ताटाला तूप लावून हे काढून घेऊ शकतात आणि हाताने balls करू शकता. परंतु पीठ खूप गरम असल्यामुळे मी काय केलं, एका वाटीला तूप लावलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं नाचणीचं म्हणजे जे शिजवलेलं पीठ घ्यायचं आहे ते घालायचं आहे आणि गोल गोल फिरवायचं, म्हणजे त्याला एक छान असा गोलाकार हात म्हणजे आकार येतो आणि आपल्या हातालाही चटका लागत नाही. पीठ जरा जास्त गरम आहे त्यामुळे ते बॉल जे आहे ते थोडेसे सैलसर वाटतात. थोडीशी वाफ गेली का ते अजून पीठ जे आहे ना ते घट्ट व्हायला सुरुवात होतं. अशा तऱ्हेने नाचणीचे balls बनवायचे, वरतून तूप घालायचं आहे. सांबारबरोबर एन्जॉय करू शकतात किंवा तुमच्या आवडत्या भाजीबरोबर सुद्धा हे nachni balls एन्जॉय करू शकतात. तर अशी ही रेसिपी तुम्हाला आवडलीस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.